सरकार देते सखीला त्रास, मनोजचा जीव आहे धोक्यात. lapandav या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता सरकारने दिलेला चॅलेंज पूर्ण करण्यासाठी सखीने सदन चाळीत राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि तिच्या या प्रयत्नात कान्हा देखील तिला साथ देत आहे. तर दुसरीकडे जेव्हा मनोज घरामध्ये असलेलं शटर उघडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तिथे एका मोठ्या गोष्टीचा खुलासा होतो आणि ती गोष्ट म्हणजे त्याला तिथे तेजस्विनी दिसते. तेव्हाच मनोज सखीला फोन करून सत्य सांगतो, पण तेवढ्यात तिथे मनस्विनी येऊन ती मनोजला मारण्याचा प्रयत्न करते. तर सखीला आपल्या आईचं सत्य समजेल का? मनस्विनीपासून मनोजला नक्की कोण वाचवेल हे जाणून घेण्यासाठी मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.